सांगली जिल्हा पोलीस दलाकडून आणि वाहतूक शाखेकडून आजपासून पोलीस कर्मचाऱ्यांना हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे शहरात हेल्मेट न वापरणाऱ्या पोलिसांवर आता कारवाई पोलीस दलाकडूनच केली जात आहे. यासाठी वाहतूक शाखा सज्ज झाली असून आज सकाळपासून वेगवेगळ्या चौकांमध्ये विदाऊट हेल्मेट फिरणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचं काम सुरू होतं. आज सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी पुष्पराज चौकात वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाईच्या सूचना केल्या. त्याचप्रमाणे हेल्मेट परिधान न करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर दंड करावा अशा सूचनाही अप्पर पोलीस अधीक्षक बोराटे यांनी केल्या आहेत. याप्रमाणे वाहतूक पोलिसांनी आपली कारवाई सुरू केली असून आज दिवसभरात अनेक वर्दीवरील पोलीस या वाहतूक शाखेच्या कारवाईत सापडले आहेत. त्यामुळं अनेक पोलिसांना वाहतूक शाखेनं दंड केला असून पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा वाहतूक नियमांच्या पालनाबरोबर दुचाकी चालवत असताना हेल्मेट वापरावं, त्याचप्रमाणे मागे बसलेल्या व्यक्तीलाही हेल्मेट द्यावं असं आवाहन वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी बाळासाहेब माळी यांनी केले आहे.
या ठिकाणी पुष्पराज चौक या ठिकाणी नाकाबंदी सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी हेल्मेटचा वापर करायचा आहे. विना हेल्मेट कोणीही पोलीस अधिकारी कर्मचारी दुचाकी वाहनावरून प्रवास करणार नाहीत आणि त्या संदर्भानं कारवाई सुरू केलेली आहे. आज नाकाबंदी दरम्यान आम्ही पोलीस कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी पावती केलेली आहे. तर सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी मान्य वरिष्ठांच्या सर्व आदेशाचं पालन करायचं आहे. कोणीही अधिकारी कर्मचारी दुचाकी वाहनावर चालवणारा स्वार आणि पाठीमागं बसलेले कर्मचारी अधिकारी यांनी सुद्धा हेल्मेटचा वापर करायचा आहे, अन्यथा कारवाई निरंतर सुरू राहणार आहे. तसेच त्या संबंधितांचे अहवालही पाठवले जाणार आहेत. तरी कृपया आपल्याला परत विनंती आहे, सर्व अधिकारी कर्मचारी आणि दुचाकी वाहन चालवताना चालवणारा आणि पाठीमागं बसलेल्या व्यक्तीने सुद्धा हेल्मेटचा वापर करायचा आहे.
Audio Jungle.